जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आहेत. या मेसेजमध्ये लिहिलं आहे, नमस्कार, तुमचं नाव असणार आहे, त्याच्यानंतर आपके फसल बीमा के पॉलिसी संख्या पॉलिसी संख्या असणार आहे. मैं जमीन के कागज बैंक के कागज में विसंगति होने के कारण C S C V L A को वापस कर दिया. अभी आता या लोकांनी म्हणजे यांनी सी एस सी द्वारे भरलेला असेल हा फॉर्म, त्याच्यामुळं हा सी एस सी वाल्याला परत रिटर्न फॉर्म पाठवला गेलेला आहे. तर ह्या मेसेजद्वारे यांना सांगण्यात येत आहे की आपसे अनुरोध है की सही कागजात जल्द से जल्द वी एल ई को दे, जिससे आपकी पॉलिसी पर कारवाई की जा सके. तर मित्रांनो, यांची पॉलिसी ही सध्या अप्रूव्ह नाही झालेली आहे आणि दुसऱ्या प्रकारचे मेसेज येत आहेत की आता इथं कागज, जमीन के कागज, बँक के कागज असं येते. काही जणांचा आधार कार्ड बँक अकाउंटच्या नावानुसार मॅच नाहीये, सातबाऱ्यावरती नाव व्यवस्थित नाहीये, अशा लोकांनाही असे मेसेज येत आहेत. आणि ज्या लोकांना मेसेज आलेले नाहीत त्या लोकांनीही चेक करा. ते कसं करायचं बघूया आपण. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ब्राउझर ओपन करा, त्याच्यामध्ये टाका प्रधानमंत्री फसल बीमा योजना P M F B Y dot G O V dot in. He website open केल्याच्या नंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक केल्याच्या नंतर आता इथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. आता ॲप्लिकेशन नंबर जर तुम्ही ऑनलाईन वगैरे टाकला असेल तर तुम्हाला मेसेज आला असेल तर मेसेजमध्ये असेल, नाहीतर बँकेतून किंवा सी एस सी सेंटरवरती भरला असेल तर तुमच्याकडे एक पावती असेल. मी दाखव. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मेसेज आलेला नाहीये त्यांना बँके थ्रू भरलेला आहे किंवा C S C centre through भरलेला आहे त्यांना एक पावती भेटलेली असते. त्या पावतीवरती तुमचा हा ॲप्लिकेशन नंबर असतो, तो नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. ॲप्लिकेशन नंबर टाकल्याच्या नंतर आता मी ॲप्लिकेशन नंबर टाकतो आणि तुम्हाला दाखवतो. मी एक्झाम्पलसाठी एक ॲप्लिकेशन नंबर ज्यांचा अप्रूव्ड झालेला नाहीये फॉर्म तो टाकतो. त्याच्यानंतर हा कॅप्चर कोड खाल्ला इकडे टाकायचा आहे तुम्हाला आणि चेक स्टेटसवरती इथे क्लिक करायचंय.
सॉरी, तुम्हाला ऍप्लिकेशन नंबर टाकल्याच्या नंतर तुम्ही पिकं किती निवडलेले आहेत. आता दोन पिकं निवडलेले असेल तर zero zero one application number टाकून झिरो वन टाकायचं आहे. दुसरं पीक निवडलेलं असेल तर झिरो टू, झिरो थ्री, किती पिकं निवडलेले आहेत त्या हिशोबाने टाकायचं आहे. आता मी इथं एक दोन पिकं तर निवडलेले असतील यांनी म्हणून झिरो एक टाकतो आणि चेक स्टेटसवरती क्लिक करतो. आता इथे तुम्ही पाहू शकता यांचं ऍप्लिकेशन सबमिट झालेलं आहे, पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे, परंतु व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे. व्हेरिफिकेशन पेंडिंग कशामुळे आहे? त्यांचे डॉक्युमेंट हे सबमिट नाही आहेत त्याच्यामुळं. असं तुमचं दिसत असेल तर तुम्हालाही पीक विमा भेटणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर हे स्टेटस चेक करा. स्टेटस चेक करून तुम्ही लवकरात लवकर बँकेतून भरला असेल तर बँकेत जाऊन कागदपत्र व्यवस्थित जमा करा. सी एस सी सेंटरमधून भरला असेल सी एस सी सेंटरला जावा. ऑनलाईन तुम्ही स्वतः भरलेला असेल तरी सी एस सी किंवा बँकेमध्ये जाऊन तुम्ही हे सर्व कामं करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे सर्व हे शेतकऱ्यांना सर्व हा व्हिडिओ शेअर करा सर्वांना, जेणेकरून तेही त्यांचं स्टेटस चेक करतील. आणि व्हिडिओ कसा वाटला हा मला नक्की कमेंटद्वारे खाली कळवा. तुमचे काही नवीन क्वेश्चन असतील, काही तुम्हाला प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये मला विचारा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील अशाच नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.